vicky kaushal च्या छावा या सिनेमानं थिएटर दणाणून सोडलंय. छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य आणि बलिदानावर आधारित असलेला हा सिनेमा प्रेक्षकांच्या मनात घर करतोय. या सिनेमाचं आणि त्यातील कलाकारांचं सर्वत्र कौतुक होतंय. छावा सिनेमाच्या स्क्रीनिंग दरम्यानचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहेत. असाच एक व्हिडिओ समोर आलाय. छावा सिनेमाचं स्क्रीनिंग सुरू असतानाच एका प्रेक्षकानं थिएटरमधला पडदाच फाडल्याची घटना गुजरातमधील भरूच येथे घडली आहे. रविवारी रात्री 11:45 वाजताच्या शो दरम्यान हा प्रकार घडला. चित्रपटातील क्लायमॅक्स सुरू होताच प्रेक्षकानं हे कृत्य केलं. छावामध्ये औरंगजेब संभाजी महाराजांना कैद करतो आणि महाराजांचा छळ करतो. हा सीन सुरू होताच प्रेक्षकानं उठून थिएटरमधील पडदा फाडत त्याचं नुकसान केलं. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. प्रेक्षकानं पडद्याचं नुकसान करताच थिएटर मालकानं याची माहिती पोलिसांना दिली. थिएटरच्या कर्मचाऱ्यांनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला. शेवटी पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. या आरोपीचं नाव जयेश वसावा असं आहे. हा आरोपी सिनेमा पाहताना शुद्धीत नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान यावेळी त्या थिएटरमध्ये उपस्थित असलेल्या इतर प्रेक्षकांना दुसऱ्या स्क्रीनवर सिनेमा दाखवला गेला, तर काही अन्य प्रेक्षकांचे पैसे थिएटरकडून परत करण्यात आलेत. Bureau report, Maharashtra news 24.